हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप असं स्वागत करते. नमस्कार मंडळी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता हे व्हिडिओ ना खूप जुने आहे, खूप दिवसाचे आहे. मी तुमच्यासोबत हे शेअर करायला मला वेळच भेटायचा नाही, कारण की त्याच्यासाठी कारण पण आहे. तर तुम्ही व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. तर तुम्ही म्हणसाल आता तू हे काय करत आहे, तर मी तुम्हाला हे सांगत आहे की मी हे काय करत आहे. मी सर्व तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे की मी हे काय करत आहे. तर मी ते संध्याकाळी बारा वाजता दळण करत होती, कारण की माझा ज्यावेळेस मी सुपर मॉलला कामाला होते ना, तर तिकडं मला वेळच नव्हता भेटायचा की दुपारी घरी राहायचं किंवा काय. आणि घरी थांबलं तर समजा बोलायचे की थांबू नका असं तसं, वेळच नसायचा, मग कधी करायचे हे कामं. तर त्याच्यामुळे मग मी ना जॉब हँडल करून संध्याकाळी बारा वाजता टी टी व्ही बघत बघत दळण वगैरे करायची. तर तो असं होतं ते. आणि त्याच्यानंतर माझा पेमेंट वगैरे झाला, तर मग मी आम्ही तिथून किराणा आणलेला होता. तर किराणामध्ये आम्ही काय काय घेऊन आलो हे पण सर्व मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर इथं बघू शकता आम्ही किराणा वगैरे आणलेला आहे. हे व्हिडिओ खूप दिवसापासून बनवून ठेवलेले आहे, पण शेअर करण्यासाठी वेळच भेटत नव्हता, एडिटिंगसाठी वेळच भेटत नव्हता. पण आता मी जवळजवळ आता दोन अडीच महिन्यापासून म्हणजे दोन महिन्यानंतरचे नंतर हे व्हिडिओ टाकत आहे. आता किराणामध्ये आम्ही काय काय भरून आणलं तुम्हाला दाखवते. इथं बघू शकता कांदा लसूण मसाला आहे. मी ते शूट करत होती आणि मिस्टरांना सांगत होती की तुम्ही एक एक त्याच्यामध्ये टाका, काय काय आहे काय काय नाही मला दाखवा व्यवस्थित, आणि मग मी ते शूट करून दाखवते म्हटलं सगळ्यांना की आपला मॉलमधल्या कामाचं पे पेमेंटमधून आपण काय काय आणलं, काय काय खरेदी केलं, कितीचा किराणा झाला, काय झाला, कसा झाला, सगळं मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्यावेळेस माझा पेमेंट झाला होता साडेसात हजार रुपये. मी दहा तास काम करायची. सकाळी दहा वाजेला मॉलमध्ये कामाला गेले की संध्याकाळी आठला घरी यायचं असं. आणि वेळ जर झाला तर तेवढा टायमिंग वगैरे भरून द्यायचा. जॉब चांगला होता, फक्त एवढंच होतं की थोडं वेळेचं मॅनेज नव्हतं होत. मग तरी मग आम्ही तर केला मी तो जॉब त्यावेळेस. मग आणि आधी तर थोडं मिस्टरांचाच एकट्याचाच पे हे होता पेमेंट, एक पेमेंट असल्यामुळे आणि तिच्यामध्ये दोन दोन लोनचं हप्ते होते, तर त्याच्यामुळे ना किराणा वगैरे भरण्यासाठी, भाजीपाला आणण्यासाठी खूप असा प्रॉब्लेम व्हायचा.
मिस्टरांचा एकट्यांचाच पे मिनटं.
तरी आम्ही दोन वर्ष कसे तरी काढले, कारण की मी नेमकंच हॉस्पिटलमधून आलेली होती. हॉस्पिटलमधून आली आणि नेमकंच मला चार महिने झाले होते, ऑफ म्हणजे हॉस्पिटलमधून घरी आणलं, चार महिने झाले आणि तिच्यानंतर आम्ही पुण्याला शिफ्टिंग झालो. तर जे कोणी व्हिडिओ ते बघितले नसेल तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ व्हिडिओची लिंक मी ह्या व्हिडिओ खाली टाकून देईल, तुम्ही ते पण व्हिडिओ नक्की बघा. आणि दोन वर्ष मग मी घरी थांबले. त्याच्यानंतर मग मी हळूहळू जॉब शोधायला सुरुवात केली. तर सगळ्यात आधी मी माळांचं वगैरे काम केलेलं आहे, पण त्या माळांमध्ये पण कसं कसं व्हायचं तुम्ही सगळ्यांनी बघा. आणि ज्या ज्या लोकांनी माझे video बघितलेले आहे किंवा ज्या ज्या लोकांनी माझी लाईव्ह वगैरे बघितलेली आहे तर त्या लोकांना माहिती आहे की मी काय काय केलेलं आहे काय काय नाही, बरोबर आहे. आणि मॉलमध्ये पण गेल्यावर त्या लोकांना माहिती आहे <clears throat> की मी काय करते काय नाही. आणि टायमिंग भरपूर असल्यामुळे ना मी थोडं हे व्हायचे, वेळच नव्हतं भेटत मला कोणतंहीच काम करायला. सकाळीच फक्त दहापर्यंत तुमचं जे काय काम आवरलं तेवढंच आवरून यायचं, दुपारी एक तास भेटायचा. <clears throat> मग कधी कधी कसं राहतं, उपास पण असायचं, म्हणजेच थोडं व्हायचंच ना लोड वगैरे हे ते घरातलं पण. मग थोडं जॉबचं काही नाही, जॉब तर छान होता, पण मग थोडं वेळेचंच जास्त होत होतं ना, त्याच्यामुळे. मग नंतर जॉब वगैरे चालू ठेवला. त्याच्यानंतर मग पेमेंट वगैरे झाला, दोन एक पेमेंट. त्याच्यानंतर मग मुलाच्या त्या पेमेंटमधून मी मुलाच्या स्कूलची फी भरली थोडीशी, अडीच हजार रुपये. त्याच्यानंतर मग मिस्टरांच्या हप्त्यामध्ये त्यांना हातभार दिला. तर मिस्टरांचा पेमेंट चौदा हजार आहे, त्याच्यामध्ये दोन हप्ते आहे, त्याच्यात प्लस खोली भाडं आहे, तिच्यामध्ये किराणा भरायचा आहे, तिच्यामध्ये थोडंफार दुखलं.
तुमच्यासाठी सरप्राईज आहे.
कशी आहे घड्याळ? तर त्याच्यानंतर किराणा वगैरे भरलं आणि मग किराणा वगैरे भरून झाल्यावर मी थोडेसे पैसे एका साईडला ठेवले. आणि घरात जवळजवळ तीन चार ते पाच महिने झाले होते, घरामध्ये घड्याळ होती ना ती फुटलेली होती आणि घरात घड्याळच नव्हती. मग एक दिवस मी विचार केला, म्हटलं अरे सारखं आपल्याला उठून सुटून मोबाईल बघावा लागतो, मो मोबाईल बघावा लागतो. आणि ती सवय पडली होती ना भिंतीवरती टायमिंग वगैरे बघायची. तर मग मी ही माझ्या पसंतीने माझ्या हाताने स्वतः घड्याळ आणलेली आहे. ही घड्याळ कशी वाटलेली आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तीन ते चार महिन्यानंतर माझ्या घरामध्ये घड्याळ आलेली आहे. तर तुम्ही हिच्याहून समजून घ्या की माझी काय कंडिशन असेल काय नाही, किंवा मी तुम्हाला सांगत नाही आहे की माझं असं आहे म्हणून, फक्त दा दाखवते की प्रत्येकाची परिस्थिती, प्रत्येकाला कोणकोणत्या गोष्टींचा सामना करावा लागतो, बरोबर आहे. तर मग आता मी बघते मी फक्त हा व्हिडिओ तुमच्यासोबत शूट वगैरे करून घेत आहे. इकडं मी बल्ब बल्बच्या साईडला ठेवली होती घड्याळ, पण तिथे किती बसत नव्हती व्यवस्थित. तर इथे समोर कपड्यांच्या वरती बघा ती दोरी वगैरे बांधलेली, तिकडच्या साईडला ना मी असा खिळा होता तिथे, तर म्हटलं तिकडच्या साईडला टांगवते. तर इथे घड्याळ कशी दिसते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे घड्याळ कितीची तुम्हाला सांगते, तीनशे का तीनशे साडेतीनशे अशा काहीतरी रुपयाचे आहे. घड्याळ कशी वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि काय झालं माहिती का, मी हे घड्याळ वगैरे घेतले ना आणि तिच्या दोन चार दिवसानंतरच एवढा सुंदर माल आला. मला त्या मॉलमधल्या बायका म्हणायला लागल्या, अगं दोन तीन दिवस थांबले असते म्हणे तर चाललं असतं. म्हटलं अगं जाऊ दे, काय करते म्हटलं. हे बघ इथे ठेवली मी कपाटाजवळ, पण ती छोटी खाली छान नव्हती वाटत, तर म्हटलं नको वरती चांगले दिसेल. परत इकडे कशाचा हात वगैरे लागला काही जर झालं तर मग काय करायचं. तर त्याच्यामुळे ना <clears throat> मी ती घड्याळ काढली तिकडनं आणि एका साईडला मांडून दिली. इथे ना मला थोडंसं शूट वगैरे घ्यायचं होतं, पण काय करू ते हे झालं असल्यामुळे काही घेता नाही आला. तर तुम्ही सगळ्यांनी मला video कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. <clears throat> तर आणि मी आणलेली घड्याळ कशी वाटली ही पण नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
तीन महिन्यापासून अक्षरशः घरामध्ये घड्याळ नव्हती. सारखं उठून उठून फोनमध्ये टायमिंग बघावा लागायचा. तर फायनली ही घड्याळ मी माझ्या पसंतीने आणि किंवा माझ्या स्वतः मी आणलेली आहे. मी काही मिस्टरांना सांगितलं पण नाही की मी घड्याळ आणते वगैरे असं तसं काही. तर नक्की कमेंटमध्ये सांगा की छोटीशी घड्याळ कशी वाटली, नक्की कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय.